मुंबई वडोदरा एक्सप्रेसवेच्या जमीन अधिग्रहण मोबदला प्रकरणामधील प्रस्थापित प्रशासकीय व्यवस्थेचा तलासरीमधील पहिला बळी. आत्महत्या झाल्यानंतर जिल्हा महसूल प्रशासनावर कुटुंबाने आरोप केले. पालघर जिल्ह्यात मुंबई वडोदरा एक्सप्रेसवेचे काम प्रगतीपथावर असून तलासरीमधील बोरमाळ कोचाई येथे मागील दोन दिवसांपासून ठेकेदार कंपनी, भूसंपादन अधिकारी यांनी पोलीस बंदोबस्तात आदिवासी शेतकऱ्यांच्या जमिनी मोबदला न देता ताब्यात घेण्याचे सत्र चालू आहे. तर काही बाधित शेतकऱ्यांना प्रांत अधिकारी यांनी दोन दिवसांपूर्वी जमिनीचा मोबदला चेकद्वारे दिला. यामधील कोचाई गुरोडपाडामधील परसूत राजा बरफ यांची वडिलोपार्जित वहिवाटदार असलेली जागा ते कसत होते. परसूत बरफ हे कामानिमित्त बोटीत गेले असताना त्यांच्या जमिनीचा मोबदला कुटुंबाकडे दिला गेला नसल्याने परसूत बरफ यांची पत्नी लक्ष्मी बरफ गेल्या दोन तीन दिवसांमधून मानसिक तणावाखाली जगत होत्या. त्यांच्या घरच्यांच्या म्हणण्यानुसार जमिनीचा मोबदलाही दिला गेला नाही आणि जमीन आमच्या ताब्यातून जाणार म्हणून दिसतच त्या बोलत होत्या. गुरुवारी घरात कोणी नसताना तिने स्वतः ओढणीने गळफास घेत आत्महत्या केली. ही आत्महत्या नसून हा शासनाने घेतलेला बळी असल्याचा आरोप त्यांचे कुटुंबीय करतायत. याबाबत प्रांत अधिकारी यांनी हे आरोप फेटाळले आहेत.
ते कुटुंबांचे आरोप असेल, परंतु याच्यामध्ये काय आहे, ज्यांच्या नावाने नोटीस आहे फक्त त्यांच्याच आम्ही चेक वगैरे देऊ शकतो. त्यांच्या नवरा किंवा त्यांच्या मुलगा वगैरे आहे ते देऊ शकत नाही, कारण त्यांचा अंगठा वगैरे घ्यावंच लागतात. तर ते ते आम्ही फक्त ज्यांच्या नावाने नोटीस आहे त्यांच्याच देऊ शकतो.
परसूत राजा बरफचा मुलगा आहे ना. आम्हाला त्या दिवशी प्रांत सांगितलं काय चेक नाही, वडील आल्यावर वडील आल्यावर तर वडील आला तरी आज पण गेलेले, तरी पण आज परत चेक नाही भेटले ना. आमचे हक पाहिजे असं जागा पण नाही ना, झाडबुडांचं पण सगळं गेलं, काहीच नाही करून खाणार पण काय आम्ही आता.